काय सांगाल कल्याण सुर्वे ते चिमुरडीची हत्या झाली आणि अतिशय निर्गुणपणे हत्या झाली आरोपी पकडले किंवा काय कल्याण पूर्व कोळशेवाडी पोलीस ठाण्यामधला जो कालचा प्रकार होता त्याच्यामध्ये काल रात्री सापण त्यामध्ये एका आरोपी रात्रीमध्ये अटक केली होती आणि आताच थोड्या वेळापूर्वी सुद्धा आपण बुलढाणा शेगाव या ठिकाणाहून दुसरा जो यातला मुख्य आरोपी आहे तो मुख्य आरोपी ताब्यात घेतलेला आहे आणि आता आमची त्या टीम त्या ठिकाणी पोहोचली आहे आणि ते आता त्याचा मुख्य आरोपी जो आहे तो आपल्या ताब्यामध्ये आहे पोलिसांच्या सर में ही का या घटनेत अजूनही काही आरोपी शक्यता त्या अनुषंगाने सर्व सीसीटीव्ही फुटेज जे आहे त्याचे आम्ही पाणी सुरूच आहे कालपासून त्यामध्ये त्याच्यामधून काही सीसी फुटेजवरून आपल्याला दोन आरोपी निष्पन्न झालेले आहेत त्यापैकी एक मुख्य आरोपीला थोड्या वेळेला ताब्यात घेतलेला आहे एक रिक्षा पण त्यामध्ये यूज केली गेली के आहे रिक्षा सुद्धा आपण ताब्यात घेतलेली आहे अशा पद्धतीने सीसीटीव्ही फुटेजचा आम्ही पूर्णपणे अभ्यास करून अजूनही त्यामध्ये काही वेगळा लोक त्यामध्ये अजून काही इन्व्हॉल्व आहेत का नाही या दृष्टीकोनातून आमचा तपास सुरू आहे आता दोन्ही आरोपींना जे मेन आरोपी होते त्या दोघांनाही आपण ताब्यात घेतलेला आहे सर आम्ही पुढील अटकेची कारवाई करतो आरोपीचं नाव काय आहे आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत आरोपीचं नाव विशाळ गवळी आहे तो या या ठिकाणचा राहणार आहे कोळसेवाडी आणि आणि यापूर्वीच्यावरती काही प्रॉपर्टी ऑफेन्स काही यापूर्वीचे गुन्हे त्यावरती दाखल आहेत त्या पद्धतीचा रेकॉर्ड सुद्धा फुल आहे आणि त्या पद्धतीने आमच्यावरती आता ताब्यात घेऊन पुढे अटकेशी कारवाई करून आहोत केलेला जे काही स्ट्रॉंग प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन असेल सध्या त्याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये अटक करून त्याला जेलमध्ये करण्या प्रायोरिटी आहे आणि त्याच्यावरती जे काही त्याचे गुन्हे आहेत त्या गुन्ह्याच्या सर्व त्याच्यावरती जे काही प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन ते आम्ही सर्व त्यावर करणार आहोत सर आरोपीची पत्नी या सगळ्या गुन्ह्यात सहभागी असल्याचं म्हटलं जाते सध्या आरोपीच्या पत्नीला सुद्धा त्या गुन्ह्यामध्ये अटक केलेला आहे गुन्ह्याचा तपास सुरू आहे त्याच्यामधून जे काही अँगल्स किंवा जे काही गोष्टी बाहेर पडतील त्यानुसार त्याचा प्रत्येक आरोपीचा रोल त्यामध्ये ठरवला जाईल सध्या गुन्ह्याच्यामध्ये मध्ये स्वतः आरोपी आणि त्याची पत्नी या दोघांना त्यामध्ये अटक केलेला आहे सर विशाल गवळी याचे जवळपास तीन लग्न झाल्याची चर्चा आहे नेमकं त्या अनुषंगाने काय आहे कारण तो विकृत आहे हे सिद्ध झालेला आहे आहे त्याबद्दल आताचे यापुढेचे दोन लग्न झालेले होते हे तिसरं लग्न अशा माहिती आहे आणि पर त्या दृष्टिकोनातून ही तपास सुरू आहे की कोणत्या प्रकारे अजूनही त्या ठिकाणी असा प्रकारे त्यानुसार आमचा जो असेल तो योग्य तो तपास सुरू आहे धन्यवाद